नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. मोदी थ्री पॉईंट झिरो पर्वाला कालपासून सुरुवात झाली. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली एनडीए सरकारनं काल सरकारचा काल शपथविधी पार पडला. बहात्तर मंत्र्यांनी या मंत्रिमंडळामध्ये जी आहे ती शपथ घेतल्याचं पाहायला मिळालं आणि मोदी सरकारच्या किंवा एनडीए सरकारच्या मंत्र्यांचं खातेवाटप जे आहे ते खातेवाटप देखील आज जाहीर झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. नो रिस्क खाते फिक्स असं काहीसं चित्र मोदी थ्री पॉईंट झिरो मध्ये पाहायला मिळतंय. कारण प्रमुख जे नेते आहेत ज्याच्यामध्ये राजनाथ सिंह असतील की राजनाथ सिंह यांच्याकडे पुन्हा एकदा संरक्षण खात्याची जबाबदारी जी आहे ती देण्यात आलेली आहे. अमित शाह असतील तर अमित शाह यांच्याकडे पुन्हा एकदा केंद्रीय गृहमंत्री पदाची जबाबदारी जी आहे ती देण्यात आलेली आहे. नितीन गडकरींकडे पुन्हा एकदा केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. सुब्रमण्यम जयशंकर अर्थात एस जयशंकर यांच्याकडे पुन्हा एकदा परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाची जबाबदारी जी आहे ती देण्यात आलेली आहे. निर्मला सीतारामन यांच्याकडे पुन्हा एकदा वित्त खातं जे आहे ते देण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. तर नव्यानं मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट झालेल्या मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांच्याकडे कृषी व ग्रामीण विकास खात्याची जबाबदारी जी आहे ती देण्यात आलेली आहे. मोदी थ्री पॉईंट झिरो मध्ये कोणत्या मंत्र्याला कोणतं मंत्रिपद मिळालं, मित्रपक्षांमधले जे नेते होते त्यांना नेमकं कोणतं खातं मिळालं, या सगळ्याची चर्चा आपण लाईव्ह कार्यक्रमाच्या माध्यमातून करणार आहोत. आणि माझ्यासोबत या चर्चेमध्ये आहे माझा सहकारी राजरत्न जोंधळे. राजरत्न, नो रिस्क खाते फिक्स अशी काहीशी स्थिती आपल्याला मोदी थ्री पॉईंट झिरो मध्ये पाहायला मिळते. प्रमुख जे नेते होते त्यांच्याकडे कुठल्याही खात्याचा खांदेपालट न करता तेच खाती पुन्हा एकदा देण्यात आलेली आहेत.
संकेत, आपण बघितलं होतं की ज्या प्रकारे देशाचे लोकसभेचे निकाल लागले आणि त्यानंतर अपेक्षित असं जे होतं ते प्रतिसाद, अपेक्षित अशा जागा या अर्थात भारतीय जनता पक्षाला मिळाल्या नाही. कुठंतरी एनडीएवर भारतीय जनता पक्षाला मित्र पक्षावरती कुठंतरी अवलंबून राहावं लागलं. त्यामुळे कुठंतरी भारतीय जनता पक्षाकडून महत्त्वाची खाते ही मित्र पक्षाला दिली जाऊ शकतात अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. परंतु आपण बघतोय की ज्या मागच्या ज्या मोदी टू पॉईंट झिरो मध्ये ज्या नेत्यांवरती जी खाती होती ती खाती तशीच ठेवण्यात आलेली आहे. ज्या प्रकारे आपण बघितलं तर गृह खातं हे अर्थात अमित शहा यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर कृषी खात्यावरती कृषी खात्याची जी जबाबदारी आहे ती शिवराज सिंग चौहान, अर्थात ते मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री होते, त्यांना मुख्यमंत्री पदाचा मोठा अनुभव होता आणि त्यांनी पहिल्यांदाच आपण बघतोय की अर्थात त्यांची ही तिसरी ते चौथी टर्म आहे लोकसभेची, अर्थात ते वीस वर्ष म्हणजे चार टर्म जे मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री होते आणि नव्याने सुरुवात म्हटलं तर त्यांनी आत्ताच हे जे आहे लोकसभेमधून लोकसभेवरती निवडून आलेले आहेत आणि त्यांच्याकडे कृषी खात्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. दुसऱ्या बाजूला आपण बघितलं तर संरक्षण खात्याची जी जबाबदारी आहे ती राजनाथ सिंग, अर्थात यापूर्वी सुद्धा राजनाथ सिंग यांच्याकडे संरक्षण खातं होतं. अगदी त्याबरोबरच आपण बघितलं तर वित्त खातं अर्थात अर्थ खातं जे आहे ते निर्मला सीतारामन सीतारामन यांच्याकडे कायम ठेवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर ती जी आहे गृह खातं अर्थात अमित शहा यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. आणि बाकीच्या खात्यांच्या बाबतीमध्ये आपण बघितलं तर नितीन गडकरी जे की महाराष्ट्रातले महत्वाचे नेते आहेत, जे नागपूर लोकसभेवरून लोकसभेवरती निवडून गेलेले आहेत, त्यांच्याकडे रस्ते वाहतूक मंत्रालयाचा कारभार देण्यात आलेला आहे. गडकरी यांना अर्थात रस्तेकरी असंही म्हटलं जातं, त्यांच्याकडे ही जबाबदारी देण्यात आलेली आहे. जीतनराम मांझी यांच्याकडे एम एस एम ई हे जे खातं आहे ते जीतनराम मांझी यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. अर्थात परराष्ट्र व्यवहार मंत्री, मागच्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा यश जयशंकर जे आहेत ते परराष्ट्र व्यवहार मंत्री होते, त्यांच्याकडेच हे खातं कायम ठेवण्यात आलेलं आहे. अगदी चिराग पासवान चिराग पासवान यांच्या ज्या रामविलास अर्थात जो पक्ष आहे लोक जनशक्ती पार्टी रामविलास यांचा जो पक्ष आहे त्यांना पाच जागा मिळाल्या होत्या आणि त्यांच्याकडं क्रीडा खातं देण्यात आलेलं आहे, जे की कॅबिनेट मंत्रिपदाची जबाबदारी देण्यात आलेली आहे.
लोकजनशक्ती.
अर्थात मुरलीधर मोहोळ हे जे पुण्याचे खासदार आहेत, पहिल्यांदाच त्यांनी लोकसभा निवडणूक लढवली आणि पहिल्याच झटक्यामध्ये ते जे आहे खासदार म्हणून निवडून आले आणि पहिल्याच टर्ममध्ये त्यांना नागरी उड्डाण राज्यमंत्री पद देण्यात आलेलं आहे. ही मोठी बातमी आहे संकेत, कारण पहिल्याच टर्ममध्ये त्यांना अत्यंत महत्वाचं खातं हे मिळालेलं आहे.
राजरत्न, या सगळ्याबरोबर जर आपण पाहिलं तर शिवराज सिंह चौहान जे पाच टर्म या अगोदर खासदार होते, नंतर मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री ते सलग झाले, त्यांच्याकडे आता कृषी आणि ग्रामीण विकास खात्याची जबाबदारी जी आहे ती देण्यात आलेली आहे. तर मित्रपक्षांमधून जीतनराम मांझी यांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. त्यांना एम एस एम ई जे लघु सूक्ष्म मध्यम उद्योग खातं आहे, जे पूर्वी नारायण राणेंकडे होतं, ते देण्यात आलेलं आहे. निर्मला सीतारामन यांच्याकडे पुन्हा एकदा वित्त खात्याची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. मनोहरलाल खट्टर यांच्याकडे ऊर्जा आणि शहरी विकास मंत्रालय जे आहे ते सोपवण्यात आलेलं आहे. चिराग पासवानांकडे क्रीडा खात्याची जबाबदारी जी देण्यात आहे ती देण्यात आलेली आहे. नरेंद्र मोदींचे जे निकटवर्तीय आहेत राजरत्न आणि जे गुजरातमधल्या नवसारी लोकसभेतनं तीन टर्म निवडून आलेले आहेत, त्या चंद्रकांत रघुनाथ पाटील यांच्याकडं जलशक्ती मंत्रालय जे आहे ते सोपवण्यात आलेलं आहे. एच डी कुमारस्वामी जे कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत त्यांच्याकडे इंडस्ट्री अँड स्टील डिपार्टमेंट जे आहे ते मिनिस्टरी सोपवण्यात आल्याचं पाहायला मिळतंय.
हम्म.
मुरलीधर मोहोळ राजरत्न म्हणजे मंत्रिमंडळामध्ये अनपेक्षितरित्या मोहोळांचा समावेश जो आहे तो समावेश झाला आणि नागरी उड्डाण सारखं महत्वाचं खातं जे आहे ते खातं मोहोळांच्या गळ्यामध्ये आज पडल्याचं पाहायला मिळतंय. मोहोळ लोकसभेतनं निवडून गेलेले पस्तीस वर्षानंतरचे दुसरे लोकप्रतिनिधी आहेत ते ठरल्याचं पाहायला मिळतंय. काय सांगशील, कशी गणित आहेत यामागची?
संकेत, आपण बघितलं तर पहिल्याच टर्ममध्ये मुरलीधर मोहोळ हे खासदार झाले आणि त्यानंतर त्यांना नागरी उड्डाण राज्यमंत्री करण्यात आलेला आहे. यामागे जर बघितलं संकेत, ज्या प्रकारे अनपेक्षित असा मंत्रिमंडळाचा मंत्रिमंडळामध्ये नेत्यांचा समावेश करण्यात आलेला आहे, खासदारांचा समावेश करण्यात आलेला आहे, अत्यंत जे अनुभवी नेते होते त्यामध्ये नारायण राणे असतील, अशोक चव्हाण असतील, यांना डावलण्यात आलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी भारतीय जनता पक्षाने असा विचार केला की जी तरुण फळीतली नेते आहेत, जे पहिल्या तरुण फळीतले नेते आहेत आणि जे पहिल्या टर्ममध्ये खासदार झालेले आहेत त्यांना कुठेतरी भविष्याच्या दृष्टिकोनातून तयार करायचं. या दृष्टिकोनातून नागरी उड्डाण जे महत्वाचं मंत्रालय आहे ते मुरलीधर मोहोळ यांच्याकडे देण्यात आलेले आहे. आणि दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर ज्या प्रकारे महाराष्ट्रातले निकाल लागलेले आहेत ते अनपेक्षित असे निकाल लागलेले आहेत, कारण भारतीय जनता पक्षाला अर्थात महायुतीला महायुती फोर्टी फाय प्लस असा आकडा डोळ्यासमोर ठेवून चालत होती, परंतु ज्या प्रकारे महायुतीला सतरा जागांवरती समाधान मानावं लागले आणि महाविकास आघाडीने महाराष्ट्रात अनपेक्षित यश मिळवलेलं आहे. तीस प्लस एक अर्थात एकतीस जागा, विशाल पाटलांची एक जागा बघितली तर अशी तीस प्लस एक जागा या महाविकास आघाडीला मिळालेल्या आहेत आणि कुठेतरी महाविकास आघाडी वरचढ ठरताना महाराष्ट्रामध्ये दिसलेली आहे. त्याचा इम्पॅक्ट कुठेतरी येणाऱ्या विधानसभा निवडणुकींवरती होऊ शकतो आणि त्याच अनुषंगाने कुठेतरी नवीन नेत्यांना पुढे आणण्याचा प्रयत्न, स्वच्छ प्रतिमेच्या नेत्यांना पुढे आणण्याचा प्रयत्न हा मोदी सरकारकडून झाल्याचं दिसून येते आणि त्याचाच प्रतिबिंब म्हणून अर्थात मुरलीधर मोहोळ यांना मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आलेला आहे. त्यांच्या राज्य मंत्रिमंडळाची जबाबदारी देण्यात आलेली आहे, राज्यमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली आहे, अर्थात त्यांना नागरी उड्डाण मंत्रालय देण्यात आलेलं आहे.
जे जेडीयूचे खासदार आहेत राममोहन नायडू त्यांच्याकडे सिव्हिल एव्हिगेशनचं खातं जे आहे ते देण्यात आलेलं आहे. मनसुख मांडवीय राजरत्न जे नरेंद्र मोदींचे अतिशय निकटवर्तीय मानले जातात, गुजरातमधनं ते लोकसभेवर देखील गेलेले आहेत, त्यांच्याकडे क्रीडा खातं देण्यात आलेलं आहे. या अगोदर मोदी सरकारमध्ये मनसुख मांडवीय जे आहेत ते आरोग्य खात्याचे मंत्री होते, त्यांच्याकडे खांदेपालट जो आहे तो झाल्याचं पाहायला मिळतंय. म्हणजे एका मंत्र्याकडे जो आहे आतापर्यंत जाहीर झालेल्यामध्ये तर तो खातेवाटप आपल्याला पाहायला मिळतंय. किरण रिजिजू जे क्रीडा मंत्री होते, कायदा मंत्री होते, त्यांच्याकडे आता संसदीय कामकाज मंत्रिपदाची जबाबदारी जी आहे ती सोपवण्यात आलेली आहे. भूपेंद्र यादव जे मोठं नाव आहे, नुकतीच ज्यांची ओडिसाचे पर्यवेक्षक म्हणून देखील नियुक्ती करण्यात आली, त्यांच्याकडे पर्यावरण खातं सोपवण्यात आलेलं आहे. अश्विनी वैष्णव यांच्याकडे रेल्वे खात्याबरोबरच माहिती प्रसारण खात्याची जबाबदारी देखील राजरत्न सोपवण्यात आलेली आहे. ज्योतिरादित्य सिंधिया जे मागच्या काळामध्ये नागरी उड्डाण मंत्री होते त्यांच्याकडे नॉर्थ ईस्ट विकास आणि टेलिकॉम मंत्रालयाची जबाबदारी जी आहे ती सोपवण्यात आलेली आहे. आसामचे माजी मुख्यमंत्री असणाऱ्या सर्बानंद सोनोवाल जे दुसऱ्यांदा लोकसभेवर आता खरं तर निवडून गेलेले आहेत, त्यांच्याही कडे पुन्हा एकदा पोर्ट अँड शिपिंग मंत्रालयाची जबाबदारी जी आहे ती सोपवण्यात आलेली आहे. राजरत्न महाराष्ट्रामधून जे शिंदेच्या शिवसेनेकडून निवडून गेले त्या प्रतापराव जाधवांकडे आयुष मंत्रालयाचा कार्यभार जो आहे तो देण्यात आलेला आहे. स्वतंत्र प्रभारचं राज्यमंत्रीपदाची शपथ त्यांनी घेतली होती. आयुष प्रभार आयुष मंत्रालयाबरोबरच आरोग्य राज्यमंत्री पद देखील प्रतापराव जाधवांकडे देण्यात आलेलं आहे. कुठेतरी एक टीका केली जात होती की कॅबिनेट मंत्रीपदाची अपेक्षा असताना राज्यमंत्रीपद दिलं गेलं, काहीशी नाराजी दूर करण्याचा प्रयत्न राजरत्न या निमित्तानं झालाय.
आपण बघतोय की संकेत, ज्या प्रकारे एनडीएने एक फॉर्म्युला ठरवला होता की चार खासदारांच्या मागे एक मंत्रीपद असेल, परंतु आपण बघितलं तर शिंदेच्या शिवसेनेकडे सात खासदार आहेत, सात खासदार आहेत आणि त्यामुळे कुठेतरी शिंदेंना दोन मंत्रिपद मिळतील हे अपेक्षित होतं. परंतु ज्या प्रकारे आणि आज आपण बघितलं की ज्या प्रकारे शिंदेच्या प्रतापराव जाधव यांना राज्यमंत्रीपदाचा दर्जा असलेला एक स्वतंत्र प्रभाग देण्यात प्रभाग देण्यात आलेला आहे, आणि त्यामध्ये आयुष मंत्रालय हे त्यांना देण्यात आलेलं आहे.
प्रभार
परंतु आपण बघतोय की ज्या प्रकारे शिंदेच्या शिवसेनेकडे आज असेल श्रीरंग बारणे यांनी नाराजी व्यक्त केली, त्याचबरोबर प्रताप असणारे संजय शिरसाट यांनी सुद्धा नाराजी व्यक्त केली की शिंदेच्या शिवसेनेला हे दोन मंत्रिपद मिळणं अपेक्षित होतं. तर दुसऱ्या बाजूला मित्रपक्षाच्या बाबतीमध्ये बघितलं तर राष्ट्रवादी ajitpawar गटाने सुद्धा नाराजी व्यक्त केली, कारण प्रफुल्ल पटेल एक कॅबिनेट मंत्री असताना त्यांना राज्यमंत्री पद दिलं जात होतं स्वतंत्र प्रभाराचं आणि त्यामुळे कुठेतरी ते त्यांनी नाकारलं. अशी मित्रपक्षांमध्ये सुद्धा नाराजी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आणि जरी आयुष मंत्रालय स्वतंत्र प्रभाग देण्यात आलेला असेल प्रतापराव जाधव यांना, तरी शिंदेच्या शिवसेनेकडून आणखीन एका कॅबिनेट मंत्रिपदाची मागणी केल्या जाऊ शकते. संकेत
राजरत्न, मोदी मंत्रिमंडळाचं जे संयुक्त मंत्रालय आहे आता खरं तर एनडीए सरकारचं जे आहे ते आपल्याकडे आल्याचं पाहायला मिळतंय. अर्थातच अमित शहा हे गृहमंत्री पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळणार आहेत. राजनाथ सिंग यांच्याकडे डिफेन्स अर्थात संरक्षण खात्याची जबाबदारी जी आहे ती सोपवण्यात आलेली आहे. सुब्रमण्यम जयशंकर यांच्याकडे एक्सटर्नल अफेअर्स अर्थात परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाची जबाबदारी जी आहे ती कुठेतरी देण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅबिनेट मंत्र्यांची लिस्ट आपण या ठिकाणी पाहतोय आणि शिवराज सिंग चौहान यांच्याकडे कृषी खात्याची आणि त्याचबरोबर ग्रामीण खात्याची जबाबदारी जी आहे ती सोपवण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. जे लल्लन सिंग आहेत, जेडीयूचे खासदार आहेत राजरत्न, त्यांच्याकडे महत्वाचं जे मंत्रिपद आहे ते देण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडे पंचायत राज आणि पशु आणि दुग्ध विकास मंत्रालयाची जबाबदारी जी आहे ती जबाबदारी सोपवण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. अश्विनी वैष्णव यांच्याकडे तब्बल तीन खात्यांचा पदभार जो आहे तो पाहायला मिळतोय. मिनिस्टर ऑफ रेल्वे अर्थात रेल्वे मंत्री म्हणून अश्विनी वैष्णव पुन्हा एकदा काम करणार आहेत. माजी I S अधिकारी आहेत Ashwini Vaishnaw. Information and broadcasting ministry जी आहे म्हणजे माहिती प्रसारणची जबाबदारी जी आहे ती देखील अश्विनी वैष्णव यांच्या खांद्यावर असणार आहे. तर इलेक्ट्रॉनिक्स अँड इन्फॉर्मेशन खात्याची जबाबदारी जी आहे ती देखील त्यांच्याकडे असणार आपल्याला पाहायला मिळणार आहे. महत्वाचे मंत्री आपण या निमित्तानं पाहतोय. महत्वाची खाते वाटप जे आहे मोदी सरकारचं ते आपल्याला झाल्याचं पाहायला मिळतंय. परिवहन परिवहन राज्यमंत्री जे नितीन गडकरींकडे असणारं खातं आहे, तर नितीन गडकरींच्या खात्याला दोन राज्यमंत्री जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. राजरत्न रक्षा खडसे ज्या नाथाभाऊ खडसेंच्या स्नुषा आहेत, तीन टर्म रावेर लोकसभेतून विजयी देखील झालेले आहेत. तर रक्षाताईंकडे ministry of minister of state in the ministry of youth affairs and sports अर्थात क्रीडा आणि युवक कल्याण खात्याची जबाबदारी जी आहे ती देण्यात आलेली आहे. राजरत्न, जळगाव जिल्ह्याला मानाचं पान जे आहे ते रक्षाताईंच्या मंत्रिपदामुळे मिळालं होतं आणि आता महत्वाचं खातं जे आहे ते रक्षाताईंना मिळाल्याचं पाहायला मिळतंय.
संकेत, आपण बघितलं तर रक्षाताई खडसे यांच्या मागचा इतिहास जर बघितला संकेत, तर त्यांच्या मागे एकनाथ खडसे यांची मोठी ताकद होती. जरी eknathshinde यांनी भारतीय जनता पक्षासोबत बंड केलं, नाराज झाले आणि त्यानंतर त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला.
तरी सुद्धा रक्षा खडसे ह्या रावेरच्या खासदार होत्या, त्यांनी पक्षांतर केलं नाही, त्या पक्षाशी एकनिष्ठ होत्या, पक्षाबद्दल भारतीय जनता पक्षाबद्दल त्यांनी निष्ठा दाखवली, त्यामुळे त्याचाच कुठंतरी परिपाक म्हणून त्यांना मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आलं आणि त्यांच्याकडे अर्थात स्पोर्ट्स, आता स्पोर्ट्स आणि युवक कल्याण म्हणजे क्रीडा आणि युवक कल्याण खातं देण्यात आलेलं आहे. आणि कुठेतरी आता अशी चर्चा होती मागच्या काळामध्ये की एकनाथ खडसे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत आणि त्या बाबतीत त्यांनी तसं बोलूनही दाखवलं होतं, कारण एकनाथ खडसे यांचा इतिहास जर बघितला संकेत तर भारतीय जनता पक्ष तळागाळापर्यंत पोहोचवण्यामध्ये एकनाथ खडसे यांचा खूप मोठा वाटा आहे. प्रमोद महाजन असतील, गोपीनाथ मुंडे असतील यांच्या बरोबरीने त्यांनी तळागाळापर्यंत ओबीसी समाजांपर्यंत जे आहे ते भारतीय जनता पक्ष पोहोचवला आणि त्याचीच कुठेतरी त्यांना बक्षीस हे रक्षा खडसे यांच्या माध्यमातून मंत्रिपदाच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे. संकेत.
एकंदरीतच मोदी सरकारचा अर्थात एनडीए सरकारचं खातेवाटप जे आहे ते आज जाहीर झालेलं आहे. तब्बल बहात्तर मंत्री जे आहेत ते मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये असणार आहेत आणि त्यांचं खातेवाटप जे आहे ते जाहीर झालेलं आहे. आज सकाळीच मोदी सरकारचा पहिला निर्णय अर्थात एनडीए सरकारनं म्हणून शेतकऱ्यांसाठीचा ग्राम कृषी विम्याचा निर्णय जो आहे तो घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आता मोदी थ्री पॉईंट झिरो पर्वाला खऱ्या अर्थाने आज सुरुवात झालेली आहे. अशाच राजकीय अपडेट्स आणि ताज्या घडामोडी बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि हो, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या ओटीटी प्लॅटफॉर्मवर, तेही चोवीस तास.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.